Hey you all, welcome and welcome back to our channel Mauli Self Improvement. कसे आहात सर्वजण? हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण आज आपण बघणार आहोत मोस्ट कॉमन englishwords, जे इंग्लिश बोलण्यासाठी, शिकण्यासाठी आणि लिहिण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओ सुरू करूया. अल्मोस्ट. अल्मोस्ट म्हणजे जवळपास. ॲगो. ॲगो म्हणजे पूर्वी. अहेड पुढे. अफ्रेड म्हणजे घाबरलेला. ॲग्री म्हणजे सहमत होणे. बिहाइंड मागे. बिफोर अगोदर. बियॉन्ड पलीकडे. बिलीव्ह म्हणजे विश्वास ठेवणे. बिसाईड शेजारी. चान्स म्हणजे संधी. चेंज बदल. चूज निवडणे. क्लेवर म्हणजे हुशार. क्रिएट तयार करणे. डिसाईड ठरवणे. ड्युरिंग दरम्यान. डाऊट म्हणजे शंका. डील म्हणजे करार किंवा व्यवहार. डिमांड मागणी. इनफ म्हणजे पुरेसे. एन्जॉय आनंद घेणे. एस्केप पळून जाणे. एक्सप्लेन म्हणजे स्पष्ट करणे. एफर्ट म्हणजे प्रयत्न. फ्युचर भविष्यात. फॉलो अनुसरण करणे. फायनली शेवटी. फॉगेट विसरणे. फोकस म्हणजे लक्ष केंद्रित करणे. गॅदर. गॅदर म्हणजे एकत्र करणे. गेस अंदाज लावणे. गोल. गोल म्हणजे उद्दिष्ट. ग्रोथ म्हणजे वाढ. जेंटल म्हणजे सौम्य किंवा नम्र. होप म्हणजे आशा. हॅपन घडणे. हॉनेस्ट म्हणजे प्रामाणिक. हर्ट दुःख होणे. हँडल हाताळणे. आयडिया कल्पना. इम्प्रूव्ह म्हणजे सुधारणा करणे. इन्क्लूड समाविष्ट करणे. इन्स्टेड त्याऐवजी. इन्व्हाइट आमंत्रित करणे. जर्नी प्रवास. जॉईन सामील होणे. जज न्यायाधीश किंवा निर्णय देणे. जंप उडी मारणे. जस्टिफाय योग्य ठरवणे. काइंडनेस दयाळूपणा. नॉलेज म्हणजे ज्ञान.
कीप म्हणजे ठेवणे. नोन ओळखले गेलेले. नाईफ म्हणजे चाकू. लाफ हसणे. लिसन ऐकणे. लर्न शिकणे. लिव्ह निघून जाणे. लकी नशीबवान. तर हे आहे मोस्ट कॉमन englishwords आणि त्यांचे मराठी अर्थ. व्हिडिओ कशी वाटली हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हो, अशा सोप्या आणि उपयुक्त व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या शब्दांची रोज प्रॅक्टिस करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत stay happy, keep learning, keep growing and thank you so much for watching.